थंबनेल आणि टायटल बघून काहीतरी वेगळं वाटतंय ना? उपवासाचे गुलाबजाम? होय, खरंच आपण उपवासाला गुलाबजाम नक्की बनवू शकतो. तर मग ही रेसिपी तुम्ही ह्या नवरात्रीच्या उपवासासाठी नक्की ट्राय करून बघा. सर्वात आधी इथे मी रताळे स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता हे रताळे आपण कुकरला शिजवून घेणार आहोत. त्यासाठी एका कुकरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे रताळे पाणी न घालता शिजवून घ्यायचे आहेत. पाणी घातल्यामुळे रताळे पाणी शोषून घेतात व पीठ चिकट होते. कुकरच्या आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी इथे दीड ग्लास पाणी घातले आहे आणि कुकरच्या तीन शिट्ट्या करून हे रताळे शिजवून घेतले आहेत. आता रताळे शिजेपर्यंत आपण एका साईडला गुलाबजामसाठी लागणारा साखरेचा पाक, त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये एक वाटी साखर घेतली आहे. एक वाटी साखरेसाठी आपण दोन वाटी पाणी घालणार आहोत. ज्या वाटीने तुम्ही साखर मोजून घ्याल त्याच वाटीने तुम्ही पाण्याचे प्रमाण मोजून घाला. आपण मोठ्या गॅसवरतीच ही साखर पूर्णपणे विरघळून घेणार आहोत. एकदा आपली साखर विरघळली की आपल्याला ह्या पाण्याला चिकटपणा येईपर्यंतच हे पाणी उकळून घ्यायचे आहे. गुलाबजामचा पाक बनवण्यासाठी एक तारी पाक करण्याची आवश्यकता भासत नाही. आता इथे पाण्याला उकळी फुटली आहे आणि थोडंसं पाणी घट्ट होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. थोडंसं पाणी दोन बोटांच्या मध्ये घेऊन बघूया की हे पाणी चिकट झाले आहे की नाही. तुम्ही बघू शकता की पाण्याला चिकटपणा आलेला आहे. आता या ठिकाणी आपण गॅस बंद करून घेऊ आणि हा पाक थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊ. आता आपले रताळे शिजून रेडी आहेत. रताळे थोडेसे थंड झाले की आपण रताळ्याची साल काढून घेऊ. सर्व रताळ्यांची साल काढून झाली की एका खिसणीने आपण ते खिसून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हाताने कुस्करून सुद्धा घेऊ शकता, पण खिसणीने खिसल्यामुळे एकसारखी कन्सिस्टन्सी मिळते. आता आपले सर्व रताळे खिसून झाले आहेत. आता आपण त्यामध्ये थोडी थोडी मिल्क पावडर घालून हे मिक्स करून घेणार आहोत. इथे मी एक वाटी मिल्क पावडर घेतली आहे, पण आपण जेवढी लागेल तेवढीच मिल्क पावडर वापरणार आहोत. थोडी थोडी मिल्क पावडर घालून हे मळून घ्यायचे आहे. जोपर्यंत ह्याचा चांगला गोळा बनत नाही तोपर्यंत आपण हे मिल मळून घेणार आहोत. आता आपला गोळा बनून रेडी आहे. आता ह्याचे आपण मीडियम आकाराचे गोळे बनवून घेणार आहोत.
गुलाबजाम शक्यतो मीडियम आकाराचेच बनवायचे, कारण ते साखरेच्या पाकामध्ये घातले की ते अजून फुगतात. अर्धा किलो रताळ्याचे साधारणतः एक पंचवीस ते तीस गुलाबजाम बनतात. आता आपण इथे तेल गरम करून घेतले आहे आणि आपण हे गुलाबजाम ह्यामध्ये तळून घेणार आहोत. गुलाबजाम टाकत असताना गॅसची फ्लेम ही मीडियम असावी. त्यानंतरनं तुम्ही लहान गॅसवरती शक्यतो हे गुलाबजाम चांगले तळून घ्या, त्यामुळे गुलाबजाम आतमधून कच्चे राहत नाहीत. तुम्ही पाहू शकता आपला एकही गुलाबजाम तेलामध्ये विरघळला नाहीये आणि गुलाबजामला किती सुंदर असा रंग आला आहे. अजिबातच वाटत नाहीये की हे रताळ्याचे गुलाबजाम असतील. चवही अगदी आपण रेग्युलर गुलाबजाम करतो तशीच लागते. त्यामुळे तुम्हीही नवरात्रामध्ये रेसिपी नक्की करून बघा, खूप छान होते. आता मस्त गोल्डन ब्राऊन असा रंग आला की आपण हे गुलाबजाम एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. थोडेसे थंड झाले की हे गुलाबजाम आपण आपण बनवलेल्या साखरेच्या पाकात टाकून घेणार आहोत. हे गुलाबजाम आपल्याला साखरेच्या पाकामध्ये एक आठ ते नऊ तास मुरत ठेवायचे आहेत, त्यामुळं आतून गुलाबजाम खूप मस्त मऊ होतात. आता हे गुलाबजाम मी आठ तास मुरत ठेवले होते. त्यानंतरनं तुम्ही पाहू शकता गुलाबजाम आतमधल्या साईडने सुद्धा किती मऊ झालेले आहेत. अशा पद्धतीने आपले उपवासाचे गुलाबजाम रेडी आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत खा, प्या आणि मस्त राहा. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.